हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आमच्या गुरुनाथ शेठ मसने शेलो यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि ओम साईराम प्रसन्न खाबी ग्रुप नसरापूरच्या मैदानात जोर धरले जया पुंजारा घोडवानवाडी ही सुंदर अशी गाडी मैदानात जमली बघा.
आणि बघा आमचे विद्यमान खजिनदार आई एकविरा प्रसन्न पारस महेंद्र शेठ भुसारी व राज रवींद्र शेठ धमके मुरबाड हे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. पहिल्या काउंटरवर बक्षीस घ्या.
अभिनंदन आमचे विजय शेठ केंबारी देवगाव गुलालाचे मानकरी.
संतोष शेठ कोणे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी, संध्याकाळी सगळ्या कमिटीला जेवण.
गाडी आली हो पाहिजे.
आणि बघा गुलालाचे मानकरी आई एकवीराय प्रसन्न पारस महेंद्र शेठ भुसारी व राज रवींद्र शेठ धमके मुरबाड हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी, त्यांचं अभिनंदन आहे.
हा,
या शेजल पाटील गेरशे वाशिन
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
यांचं देखील या ठिकाणी हार्दिक.